नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ व त्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबतचा महत्त्वाचा जी आर दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे कालच्या घडीला हा जी आर या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. प्रथमतः आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचं सर्वप्रथम तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन. खरं तर त्यांच्या या लढ्याला त्यांच्या या लढ्याला त्यांच्या या आंदोलनाला तमाम महाराष्ट्रातील दोन लाख सत्तर हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी त्यांना पाठिंबा दिल्याने कृती समितीचा या ठिकाणी विजय झालेला आहे व एकूणच हा जो विजय आहे तो संपूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा विजय आहे. त्यामुळे सर्वात प्रथम आपल्या चॅनलच्या वतीने तमाम महाराष्ट्रातील दोन लाख सत्तर हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं व कृती समितींचं आपल्या चॅनलच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन व आभार मानतो. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनासंबंधी वाढ करण्याचा जो जी आर आहे तो जी आर या ठिकाणी एकूणच शिक्कामोर्तब झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता बऱ्याच दिवसापासून आंदोलन करत असलेल्या या अंगणवाडी मानधनवाढी संबंधी एकूणच जी आर एकूण प्रकाशित झालेला आहे. या अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनासंबंधी वाढ होणारा जो जी आर आहे तो जी आर काय आहे व जी आरच्या मदतीने एकूणच किती पेमेंट वाढलेला आहे व मानधन किती वाढलेलं आहे ते या ठिकाणी आपण संपूर्ण सविस्तर असा जी आर या ठिकाणी पाहूया. बघा, तुमच्या समोर कालच्या घडीला प्रकाशित झालेला हा जी आर आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन वाढ व त्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग. बघा, दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस. प्रस्तावना काय आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यात पाचशे त्रेपन्न प्रकल्पाअंतर्गत अंगणवाडी सेविका यांची अकरा झिरो पाचशे छप्पन, अंगणवाडी मदतनीस यांची अकरा झिरो पाचशे छप्पन अशी एकूण बावीस अकरा बारा मानधनी तत्वावरील पदे ही मंजूर या ठिकाणी अंगण आहेत. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनामध्ये केंद्र शासनाकडून तसेच राज्य शासनाकडून वेळोवेळी वाढ करण्यात आलेली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनाकरिता केंद्राचा जो हिस्सा आहे तो साठ टक्के व राज्य शासनाचा जो हिस्सा आहे तो चाळीस टक्के असे प्रमाण आहे. बघा, एकूणच या अगोदर आपल्याला जे पेमेंट मिळत होतं, जे मानधन मिळत होतं ते एकूणच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनाकरिता केंद्राचा जो हिस्सा आहे तो साठ टक्के आहे आणि राज्य शासनाचा जो हिस्सा आहे तो चाळीस टक्के असे प्रमाण आहे.
याशिवाय राज्य शासनाकडून अतिरिक्त राज्य हिश्शामधून देखील मानधन या ठिकाणी अदा करण्यात येते. राज्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकडून या ठिकाणी मानधनामध्ये वाढ करण्याबाबत सातत्याने मागणी करण्यात येत होती. त्यास अनुसरून राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ तसेच त्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा, मानधन वाढ करण्याबाबत सातत्याने मागणी करण्यात येत होती, आंदोलने करण्यात येत होती. एकूणच त्या आंदोलनाला, त्या मागण्याला या ठिकाणी यश मिळालेलं आहे. या अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ आणि त्यांना प्रोत्साहन भत्ता जी आहे ती लागू करण्याची बाब जी होती ती शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रतिमाह मानधनामध्ये वाढ करण्यास तसेच त्यांना प्रतिमाह प्रोत्साहन भत्ता लागू करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. बघा, या ठिकाणी मानधन वाढ कशा पद्धतीने झालेला आहे. हा व्हिडिओ, हा स्क्रीनशॉट जास्तीत जास्त तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचावा एवढंच या ठिकाणी उद्देश आहे. बघा, मानधन वाढ कशा पद्धतीने झालेला आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून सुधारित मानधन हे खालीलप्रमाणे राहील. बघा, पदनाम आहे, एक आहे अंगणवाडी सेविका, दुसरी आहे अंगणवाडी मदतनीस. या अंगणवाडीच्या दोन चाका आहेत. बघा, केंद्र हिस्सा जो आहे तो साठ टक्के आहे, आत्ता सांगितल्याप्रमाणे. राज्याचा जो हिस्सा आहे तो चाळीस टक्के आहे आणि अतिरिक्त राज्य हिस्सा एकूणच शंभर टक्के. बघा, अंगणवाडी सेविकांना केंद्राचा जो हिस्सा आहे तो दोन हजार सातशे याप्रमाणे होता आणि राज्य हिस्सा जो आहे तो एक हजार आठशे आणि अतिरिक्त राज्य हिस्सा अंगणवाडी सेविकांना पाच हजार पाचशे याप्रमाणे होते. एकूण त्यांना बघा दहा हजार रुपये असा मानधन या ठिकाणी दिलं जात होतं. सध्याचं मानधन जे होतं तेही या ठिकाणी नमूद केलेलं आहे. बघा, अकरा ते वीस वर्ष तीन टक्के वाढ, एकवीस ते तीस वर्ष चार टक्के वाढ आणि तीस वर्ष बरोबर पाच टक्के वाढ अशा पद्धतीने त्यांना दहा हजार मानधन होतं. अंगणवाडी मदतनीस याला देखील केंद्र हिस्सा जो आहे तो साठ टक्के याप्रमाणे एक हजार तीनशे पन्नास मानधन जमा होत होतं. राज्याचा जो हिस्सा आहे तो चाळीस टक्के प्रमाणे नऊशे नऊशे रुपये हे अंगणवाडी मदतनीसांना या ठिकाणी जमा होत होता आणि अतिरिक्त राज्य हिस्सा जो आहे तो तीन हजार दोनशे पन्नास हे अंगणवाडी मदतनीसांना होता. टोटल त्यांना पाच हजार पाचशे असा मानधन या ठिकाणी देण्यात येत होता. बघा, शून्य ते दहा वर्ष सेवा असणाऱ्यांना काहीच मानधन नाही, शून्य. अकरा ते वीस वर्ष तीन टक्के वाढ, एकवीस ते तीन वर्ष तीस वर्ष चार टक्के वाढ आणि तीस वर्ष बरोबर पाच टक्के वाढ याप्रमाणे सध्याचे मानधन आहे. बघा, सुधारित प्रतिमाह मानधन हा अतिशय महत्त्वाचा असा जी आर आहे. बघा, एकूणच या ठिकाणी या मदत अंगणवाडी सेविकांना प्रथमतः तेरा हजार रुपये मानधन या ठिकाणी वाढलेला आहे.
तेरा हजार रुपये टोटल या ठिकाणी मानधन तुम्हाला मिळणार आहे. बघा, अकरा ते वीस वर्ष तीन टक्के वाढ, एकवीस ते तीन तीस वर्ष चार टक्के वाढ आणि तीस वर्ष पाच टक्के वाढ अशा पद्धतीने तेरा हजार रुपये तुम्हाला सुधारित प्रतिमाह मानधन हे अंगणवाडी सेविका ताई यांना मिळणार आहे. त्यानंतर अंगणवाडी मदतनीस यांना बघा कशा पद्धतीने सुधारित प्रतिमाह मानधन असणार आहे, सात हजार पाचशे मानधन असणार आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे अकरा ते वीस वर्ष तीन टक्के वाढ, एकवीस ते तीस वर्ष चार टक्के वाढ आणि तीस वर्ष जे आहे ते पाच टक्के वाढ अशा पद्धतीने तुम्हाला सुधारित प्रतिमाह मानधन अंगणवाडी सेविकांना तेरा हजार, अंगणवाडी मदतनीसांना सात हजार पाचशे याप्रमाणे या ठिकाणी मानधन या ठिकाणी एकूणच एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून या ठिकाणी हे मानधन लागू राहणार आहे. बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासन निर्णय दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये नमूद केल्याप्रमाणे सेवा ज्येष्ठतेनुसार वरीलप्रमाणे देण्यात येणारी वाढ कायम ठेवण्यात येत आहे. त्या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारची वाढ अथवा त्याबाबतची थकबाकी अनुदेय राहणार नाही. बघा, सदर मानधन वाढ अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामकाजामध्ये दोन तासाची वाढ करण्याच्या अधीन राहून करण्यात येत आहे. बघा, हा जो मानधन वाढ झालेला आहे तो अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामकाजामध्ये पुन्हा दोन तासाची वाढ करण्याच्या अधीन राहून करण्यात येत आहे. त्यानुसार वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला व स्तनदा मातांना तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना द्यावयाच्या ज्या सेवा आहेत, सेवा, आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम राबवण्यात यावेत. बघा, तिसरा आहे प्रोत्साहन भत्ता. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी होऊन बालकामधील कुपोषणाचे जे प्रमाण आहे ते कमी करणे, पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे इत्यादी बाबीचे गुणात्मक मूल्यमापन करून पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी सेविका यांना प्रतिमाह रुपये एक हजार सातशे ते दोन हजार पर्यंत, अंगणवाडी मदतनीस यांना प्रतिमाह रुपये आठशे ते एक हजार पर्यंत प्रोत्साहन भत्ता लागू करण्यात येत आहे. बघा, सदर प्रोत्साहन भत्ता खालील निकषाच्या आधारे अनुदेय राहील. बघा, प्रोत्साहन भत्ता कशा रा कशा पद्धतीने राहणार आहे. अंगणवाडी सेविका कामाचे जे नाव आहे बघा, घरपोच आहार टी एच आर प्रोत्साहन भत्ता निकष आहे. दरमहा पंचवीस दिवस शंभर टक्के टी एच आरचे वाटप, त्याला दहा गुण असणार आहेत. वृद्धी संनियंत्रण क्षमता, एकूण नोंदणी झालेल्या गरोदर महिलांपैकी नव्वद टक्के महिलांच्या वजन नोंदी पूर्ण, याच्यासाठी दहा गुण असणार आहेत. तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण, वय वर्ष तीन ते सहा वयोगटातील नोंदणी झालेल्या बालकांची दरमहा किमान सोळा दिवस दैनंदिन उपस्थिती, याच्यासाठी दहा गुण असणार आहेत. गरम ताजा आहार ज्याला आपण एच सी एम म्हणतो, एकूण नोंदणी झालेल्या लाभार्थ्यांना दरमहा पंचवीस दिवस शंभर टक्के आहाराचे वाटप, याला देखील दहा गुण. आहार आरोग्य दिवस V H S N D दरमहा एका कार्यक्रमाचे आयोजन करणे, याला देखील दहा गुण. बघा, SAM MAM S U M M M U W म्हणजे अंगणवाडीमधील सॅम मॅम व सॅम बालकांचे प्रमाण मागील तुलनेत कमी झालेले असणे याला देखील दहा गुण. सॅम मॅम बघा सॅम मॅम आणि सॅम मॅम बालकांचे प्रमाण बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे याच्यासाठी देखील दहा गुण. शासनाच्या अन्य योजनांबाबत केलेली कामे बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या अहवालावर आधारित याच्यासाठी देखील दहा गुण. बघा एच सी एम व टी एच आरसाठी नोंदी, पोषण ट्रॅकरवरील दरमहा अहवाल याच्यासाठी देखील दहा. स्थूल लठ्ठ बालके तसेच खुजी बालके यांचे प्रमाण कमी करणे, स्थूल लठ्ठ बालके तसेच खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे याच्यासाठी देखील दहा गुण. बघा एकूणच शंभर टुक शंभर गुण अशा पद्धतीने ठरवलेला आहे. बघा अंगणवाडी मदतनीसासाठी कशा पद्धतीने असणार आहे गुण. अंगणवाडी उघडणे, महिन्यात किमान पंचवीस दिवस अंगणवाडी उघडणे याच्यासाठी वीस गुण असणार आहेत. तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण, वय वर्ष तीन ते सहा वयोगटातील नोंदणी झालेल्या बालकांची दरमहा किमान सोळा दिवस दैनंदिन उपस्थिती याच्यासाठी वीस गुण. वृद्धी संनियंत्रण क्षमता, गरोदर महिलांच्या वजनांची घे नोंदी घेण्याकरिता सेविकेला मदत नव्वद टक्के नोंदी घेणे याच्यासाठी वीस गुण. वृद्धी संनियंत्रण क्षमता, बालकांच्या वयानुसार उंची व वजन यांची नोंद घेण्याकरिता सेविकेला मदत नव्वद टक्के नोंदी घेणे याच्यासाठी वीस गुण. आणि शासनाच्या अन्य योजनाबाबतच्या कामकाजाला सेविकेला मदत. बघा अंगणवाडी सेविका तसेच बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या अहवालावर आधारित वीस गुण. एकूण अशा पद्धतीने अंगणवाडी मदतनीसांना देखील शंभर गुण अशा पद्धतीने ठरवलेला आहे. बघा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर उपलब्ध होणाऱ्या अहवालानुसार उपरोक्त निकषाच्या आधारावर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे गुणांकन करण्यात यावे. सदर गुणांकनानुसार किमान ऐंशी टक्के गुण मिळवणाऱ्या अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या प्रोत्साहन भत्ता मिळण्यास पात्र असतील. त्यानुसार त्यांना पुढील तक्त्याप्रमाणे प्रतिमाह प्रोत्साहन भत्ता अदा करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. बघा ऐंशी टक्के हे आहे अंगणवाडी सेविकांना सोळाशे आणि अंगणवाडी मदतनीसाला आठशे. नव्वद टक्के या हिस्साप्रमाणे अंगणवाडी सेविकेला आहे अठराशे आणि अंगणवाडी मदतनीसाला आहे नऊशे. दहा टक्के हिस्स्याप्रमाणे अंगणवाडी सेविकेला दोन हजार आणि अंगणवाडी मदतनीसाला एक हजार. वरील प्रमाणे प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये आवश्यकतेनुसार वेळोवेळी सुधारणा करण्याबाबत तसेच धोरणात्मक अंमलबजावणीमध्ये सुधारणा करणे आवश्यक असल्यास त्या संदर्भात निर्णय घेण्याबाबत माननीय मंत्री महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. बघा पदनाम आणि समितीवरील पदनाम देखील आहेत. माननीय मंत्री महिला व बालविकास या ठिकाणी पाहू शकता. वरील प्रमाणे मानधनवाढ तसेच प्रोत्साहन भत्ता ही राज्य शासनाकडून देण्यात येत असल्याने या प्रकरणी येणारा अतिरिक्त खर्च हा मागणी क्रमांक एक्स एक बावीस छत्तीस पोषण आहार झिरो दोन पोषक अन्न व पेय यांचे वितरण एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम झिरो आठ झिरो पाच अंगणवाडी सेविका अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के बावीस छत्तीस एकोणीस पंचेचाळीस झिरो दोन मंजुरी या लेखा शीर्षाखाली उपलब्ध करण्यात येणाऱ्या या तरतुदीमधून भागवण्यात यावा. सदर शासन निर्णय या मंत्रिमंडळाच्या माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार या ठिकाणी निर्गमित करण्यात येत आहे. आणि सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने बघा सहसचिव महाराष्ट्र शासन वीरा ठाकूर अशा पद्धतीने परत देखील दिलेला आहे. माननीय राज्यपाल यांचे सचिव राजभवन मुंबई, माननीय मुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव मंत्रालय मुंबई, माननीय उपमुख्यमंत्री गृह सचिव गृह सचिव मंत्रालय मुंबई, माननीय उपमुख्यमंत्री वित्त यांचे खाजगी सचिव मंत्रालय मुंबई, माननीय मंत्री महिला व बालविकास यांचे खाजगी सचिव मंत्रालय मुंबई, सर्व माननीय मंत्री महोदयाचे खाजगी सचिव मंत्रालय मुंबई, माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र शासन मंत्रालय मुंबई, माननीय सचिव महिला व बालविकास विभाग मंत्रालय मुंबई, अ मो अ मु स प्रधान सचिव सचिव सर्व मंत्रालय विभाग मुंबई, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना रायगड भवन नवी मुंबई, आयुक्त महिला व बालविकास पुणे, महासंचालक माहिती व जनसंपर्क महासंचालनालय मंत्रालय मुंबई, सर्व जिल्हाधिकारी, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, सर्व विभागीय उपायुक्त महिला व बालविकास, सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालविकास जिल्हा परिषद, सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी व ग्रामीण, महालेखापाल लेखा व अनुदेयता लेखा परीक्षा महाराष्ट्र मुंबई नागपूर, अधिदान व लेखा अधिकारी मुंबई, निवासी लेखा परीक्षा अधिकारी मुंबई, सर्व जिल्हा कोषागार अधिकारी आणि सर्व कार्यासने महिला व बालविकास विभाग मंत्रालय मुंबई, निवड नसती कार्यासन सहा. बघा, एकूणच अशा पद्धतीने हे प्रत आहे आणि महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने वीरा ठाकूर सहसचिव महाराष्ट्र शासन यांच्या वतीने एकूणच या ठिकाणी दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधनामध्ये वाढ व त्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबतचा हा महत्त्वाचा असा जी आर काय आहे तो जी आर संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.